नमस्कार मंडळी गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि शुभता आणणारा सण या दिवशी काही खास वस्तू घरामध्ये आणल्यामुळे संपत्ती आणि समृद्धी वाढते असे मानले जाते मग त्या वस्तू नेमक्या कोणत्या धार्मिक मान्यतेनुसार शुभ मानल्या जाणाऱ्या त्यातल्या त्यात, त्यात सणासुदीला आवर्जून या वस्तू घेतल्या पाहिजे ज्यामुळे आपल्या घरात सुख शांती समाधान नांदते तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा व कमेंट्स मध्ये स्वामी समर्थन पंचवीस रोजी गुढी पाडवा आलेला आहे चैत्र शुक्ल प्रतिपदा या दिवशी सर्वजण आपापल्या घरी गुढी उभारत असतो आणि नवीन वर्षाचे स्वागत करतात साडेतीन मुहूर्तापैकी पूर्ण एक मुहूर्त असल्यामुळे हा दिवस आपण सणाप्रमाणे साजरा करतो आणि या दिवशी नवीन वस्तू जमीन जागा इत्यादी खरेदीसाठी हा दिवस उत्तम असतो त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे नव्या घराची वास्तुशांती करणे गृहप्रवेश करणे इत्यादींसाठी सुद्धा हा दिवस शुभ मानला जातो गुढी आपण काय करतो तर गुढी उभारतो या गुढीचा अर्थ काय होतो संपत्ती आणि विजयाचे प्रतीक तर अशी ही संपत्ती आणि विजयाचे प्रतीक असलेली गुढी उभारणं अत्यंत शुभ मानलं जातं त्यासाठी आपल्याला एक वेळूची म्हणजेच बांबूची काठी लागते ही आपण स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून घ्यायची एखाद्या कप एखाद्या कापडाने आणि या काठीवर आपण चकचकीतपणा येण्यासाठी एखाद सुगंधित तेल देखील लावू शकतो त्यानंतर गुढीला रेशमी वस्त्र आपण लावायचं असतं त्यामध्ये आपण खास करून भगवा पिवळा किंवा गुलाबी लाल असा रंग निवडायचा आहे फक्त काळा रंग आपल्याला यासाठी वापरता येत नाही कारण एक शुभ ध्वज म्हणून आपण गुढी उभारतो तर अर्थातच काळा रंग म्हणजे निषेधाचे प्रतीक असल्यामुळे तेवढा एक रंग सोडला तर तुमच्या आवडीचा कोणताही रंग तुम्ही निवडू शकता आपण आंब्याची लिंबाची डहाळी फुलांची माळ साखरच्या गाठी तसेच चांदी तांब्या किंवा आपल्याकडे ज्या धातूचा कलश उपलब्ध आहे ज्या धातूचा तांब्या आपल्याकडे उपलब्ध आहे तो उपडा करून त्या गुढीच्या पाठीवर लावला जातो अशा पद्धतीची आपली गुढी तयार होते त्यानंतर आपल्याला परंपरेनुसार आपण त्या गुढीची पूजा करायची असते आता या दिवशी सोनं चांदी देवी लक्ष्मीची मूर्ती हे खरेदी करणं अत्यंत शुभ मानले जातं त्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते पण आत्ताचा काळ बघता सोन्या चांदीचे भाव इतके गगनाला भिडलेले आहेत की प्रत्येक जण या गोष्टी खरेदी करू शकत नाही तर आपल्याला या दिवशी सोन्याहूनही मौल्यवान किंवा त्यात चांदी मौल्यवान अजून काय खरेदी करता येईल ज्यामुळे आपल्या घरात समृद्धी येईल त्या वस्तू पाहूया पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळदी कुंकू आणि गंध आपण हळद कुंकू किंवा गंध कशासाठी वापरतो शुभता आणि मंगल कार्यासाठी भलेही आपण एखादी सोन्याची वस्तू घेतली चांदीची वस्तू घेतली किंवा सोन्या चांदीचा तांब्या उदाहरणार्थ आपण घेतला आणि पूजेसाठी आपल्याला तो वापरायचा आहे पण आपण तो तसाच पूजेसाठी ठेवला तर तर तो योग्य दिसेल का आपण तिच्यावर जेव्हा त्या तांब्यावर किंवा ताटावर काहीतरी शुभ चिन्ह काढू जसं की स्वस्तिक काढला ओम काढला तरच ती चांदीचं किंवा सोन्याचं ताट असेल तांब्या असेल तो परिपूर्ण वाटेल किंवा योग्य ती शोभा त्याला येईल म्हणून सोन्या चांदी होऊन मौल्यवान असणारी सगळ्यात पहिली गोष्ट आपण हळदी कुंकू किंवा एखादा गंध उदाहरणार्थ चंदनाचा गंध सुद्धा आपल्याला देवपूजेमध्ये कामात येतो तर नक्की आपण या दिवशी या गोष्टींची खरेदी करावी तुमच्याकडे हळदी कुंकू असेल चंदनाचा गंध असेल तरी पण गुढीपाडव्याचे निमित्त आहे म्हणून या दिवशी ही गोष्ट नक्की खरेदी करा यानंतरची पुढची वस्तू तर ही वस्तू यानंतरची पुढची वस्तू तर ही वस्तू नाही तर पदार्थ आहे गुढीपाडव्याला नवीन गहू तांदूळ डाळी साखर किंवा गुळ खरेदी करणं अत्यंत महत्वाचं आणि शुभ मानले जातं हे अन्न आणि लक्ष्मी कृपेचे प्रतीक मानलं जातं घरामध्ये गुढीपाडव्याला जर आपण नवीन धान्य आणलं तर वर्षभर धान्याची कमतरता राहत नाही आता भलेही तुमच्याकडे हे धान्य उपलब्ध असेल तरी पण एक गुढीपाडव्याचं महत्त्व आहे म्हणून अगदी थोडं थोडंसं धान्य तुम्ही या दिवशी नक्की आणा आणि तुमच्या त्या धान्यामध्ये दे। मिसळून देऊ शकता जसं की तुम्ही एखादी डाळ आणली तर मग त्या डाळेमध्ये तुम्ही नवीन आणलेली डाळ मिसळून द्यायची सर्वप्रथम तुम्ही या सर्व धान्यांची हवं तर पूजा करून घ्या आणि नंतर संध्याकाळी हे धान्य त्या त्या धान्यामध्ये तुम्ही मिसळून दिलं तरीही चालेल नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ताजे धान्य आपण जे आणतो तर अन्न संपन्नता किंवा अन्नपूर्ण देवीची कृपा आपल्यावर कायम राहावी यासाठी ते आणायचं असतं साखर आणि गूळ आणल्यामुळे घरामध्ये गोडवा आणि स्नेह वाढतो गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन झाड त्यामध्ये एक तर तुळशीचं रोप बेलाचं रोप किंवा एखाद्या फुलझाडाचे रोप आपण आणावे आणि ते आपल्या घरी जरूर लावावं तुम्ही जर तुळशीचं रोप या दिवशी लावणार असाल किंवा बेलाचं रोप लावणार असाल तर त्याची पूजा अवश्य करा आणि जेव्हा तुम्ही तुळशीचं रोप या दिवशी लावाल तर त्यात तुळशीच्या रोपाबरोबर एक गोल घर गर खडा सुद्धा किंवा एक गोल घर गर करीत दगड सुद्धा तुम्हाला त्या तुळशीच्या मुळाशी पुरायचे आहे जेणेकरून ते शालिग्रामचं प्रतीक आहे या अर्थाने आपण तुळशी माता जे लावतो तिची एक प्रकारे आपण प्राण प्रतिष्ठा करतो तर तिच्याबरोबर शालिग्रामसुद्धा शालीग्राम सुद्धा हवे जेणेकरून त्या तुळशीला एक पूर्णत्व येतं कारण शिवाय किंवा भगवान विष्णूशिवाय तुलसी माता ही अपूर्ण आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे तर मग ही जी काही झाडं आपण लावतो त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ स्पंदन राहतात यानंतर पुढची महत्वाची गोष्ट म्हणजे झाडू देखील खरेदी करता येईल वास्तुदोष आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी म्हणून तसेही आपण झाडूला माता लक्ष्मीचं रूप मानतो माता तर माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण काही सोन्या चांदीचा शिक्का नाही आणू शकत तर झाडू नक्कीच खरेदी करू शकतो हे अत्यंत स्वस्तात आणि मस्त मिळणारी पण माता लक्ष्मी स्वरूप असणारी वस्तू आहे हे तुम्ही लक्षात घ्या आणि या दिवशी झाडू नक्की खरेदी करा या दिवशी आपण गूळ आणि धणे देखील खरेदी दे करू शकतो आणि गूळ आणि धणे आपण देवघरामध्ये दे। दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर वगैरे आपण हे थोडे थोडे गुळ आणि धणे सर्वजण खाऊ देखील शकतो यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि धणे याचा अर्थ धण असाही होतो आपण धनत्रयोदशीला देखील गुळ धणे पुजतो तर गुढीपाडवायला सुद्धा आपण ते पुजले आणि त्यातला थोडासा प्रसाद म्हणून सर्वजण सर्वजणांनी ग्रहण केले तर काही बिघडणार नाही यामुळे घरातलं प्रेम आणि स्नेह होतो आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीराम जय राम, राम, राम किंवा ओम गण गणपती नमः हा।, हा मंत्र जपल्यास संपत्ती आणि सुख शांती आपल्या घरामध्ये वाढते गुढीपाडव्याला सोनं खरेदी करणे जर का शक्य नसेल तर काही परवडणाऱ्या तसेच शुभ गोष्टी खरेदी करून त्याचा तितका चांगला परिणाम आपल्याला मिळता येऊ शकतो तर कमी खर्चात खरेदी करण्याजोग्या वस्तू परिणाम आपल्याला मिळता येऊ शकतो तर कमी खर्चात खरेदी करण्याजोग्या शुभवस्तू म्हणजे त्यामध्ये आपण तांब्याचं किंवा पितळ्याचं एखादं छोटंसं नाणं घेऊ शकतो अर्थातच त्यावर काहीतरी देवी देवतांची एक आकृती कोरलेली असायला हवी एक सोन्याचा पर्याय म्हणून तांब किंवा पितण यातलं नाणं तुम्ही खरेदी केलं आणि ते वर्षभर तुम्ही तर नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतील नाण्यावर त्या दिवशी आपण हळदी कुंकू लावून लक्ष्मी पूजन केलं तर त्या तर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिरता येते स्वस्तिक ओम शी यांची धातू किंवा मातीची प्रतिमा देखील तुम्हाला खरेदी करता येईल आपली जी चांदीची पावलं असतात माता लक्ष्मीची तीही आपण आणू शकतो आणि लावू शकतो तसेच या दिवशी तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड खरेदी करता येईल हे सुद्धा सौभाग्य आणि समृद्धीसाठी आपण आणू शकतो तसेच आपल्याला या दिवशी अजून काय घेता येईल तर आपण या दिवशी नवीन वही किंवा पेन देखील घेऊ शकतो कशासाठी हिशोबाची एक वही म्हणून किंवा जसं आपण दिवाळीला एक नवीन वही आणतो पेण आणतो आणि ती वही कशी असते माता लक्ष्मीची माता लक्ष्मीचं चित्र तिच्यावर असतं कुबेर देवताचे चित्र ची असतं आणि मग आपण हळदी कुंकू लावून किंवा स्वस्तिक वगैरे काढून ती वही नंतर वापरत घेतो त्याच पद्धतीने नवीन संवत्सर किंवा नवीन वर्ष हे सुरू होतंय समजा तुम्हाला काही लिहायची आवड असेल ना तर त्यासाठी म्हणूनसुद्धा तुम्ही ही वही वापरात आणू शकता जसं की आता रामनवमी येईल बरेच जण रामनामाचा जप लिहितील किंवा करतील तर ते लिहिण्याच्या स्वरूपात सुद्धा आपण करू शकतो श्रीराम श्रीराम किंवा श्रीराम जय राम जय जय राम कोणी फक्त राम असं शब्द लिहून पूर्ण ती वही भरवतात तर राम या शब्दामध्ये सुद्धा खूप ताकद आहे किंवा आपल्याला आपल्या कुलदेवीची जप करायचा असेल किंवा तिच्या नावाने एक संपूर्ण वही आपल्याला तयार करायची असेल तर त्यासाठी म्हणून सुद्धा तुम्हाला ही वही वा वापरता येईल आता श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट सुद्धा श्री स्वामी समर्थ म्हणून बरेच सण जप करत असतात पूर्ण एक नोटबुक म्हणजे लिहून ती नोटबुक पूर्ण त्या मंत्राने तयार करतात त्यासाठी सुद्धा तुम्हाला या वहीचा वापर करता येईल नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही या दिवशी जरा आध्यात्मिक व्हायचं ठरवलं असेल की तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये भरपूर सारी पारायण करायची आहेत किंवा देवी देवतांचं जे काही महत्व आहे ते समजून घ्यायचं असेल तर मग त्या संबंधित एखादा ग्रंथ पुस्तिका तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता नवरात्रीच्या वेळेस आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाची गरज पडते म्हणजे आणि इतर वेळा आपण घेऊ घेऊ म्हणून ठरवितो पण काही घेणं होत नाही तर दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ तुम्ही या दिवशी घेऊ शकता नवनाथाचा ग्रंथ घेऊ शकता ज्ञानेश्वरी तुम्ही घेऊ शकता हरिपाठाचा जे काही छोटं पुस्तक असतं हनुमान चालिसाची एक छोटी पुस्तिका येते ती तुम्ही गेतली तरी जाले। भगवत गीता गेतली तर तर या दिवशी घेतली तरीही चालेल भगवद्गीता घेतली तर सोन्याहूनही पिवळ तर बघा या दिवशी हे जे पर्याय आहेत ते तुम्ही अंमलात आणू शकता बघा या वस्तूंपैकी काही वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर वर्षभर वर आर्थिक स्थैर्य आरोग्य आणि सोय आपल्याला नक्कीच लाभेल श्री स्वामी समर्थक धन्यवाद